एकादशीनंतर येते द्वादशी. तर द्वादशीला वाघाट्याची भाजी ही सर्वत्र केली जाते. विदर्भामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे वाघाटे मिळतात. आमच्याकडे हे रानामध्ये सुद्धा मिळतात आणि मार्केटला विकायला सुद्धा येतात. सहसा एकादशीच्या एक दोन दिवसा अगोदरच हे वाघाटे विकायला येतात. खूप छान लागतात आणि याची भाजी आपल्याला करायची आहे तर संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चला भाजीला आपण आता करायला सुरुवात करूया. एकादशीनंतर जो आपण उपवास सोडवतो त्यासाठी ही भाजी एकादशीच्या नंतर द्वादशीला केली जाते. खूप छान लागते आणि चवदारही लागते. हे आपल्याला चिरता येत नाही, सहसा हे फोडूनच घ्यावे असे आमच्याकडे म्हणतात. तर आम्ही हे फोडून घेतो आणि त्यानंतर चाकूच्या साहाय्याने याला आपण कापू शकतो. एका खलबत्त्यामध्ये लसूण आणि थोडं अद्रक मी इथे ठेचून घेत आहे. त्यानंतर अशा पद्धतीचाच आपल्याला लसूण थोडाफार ठेचून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडा कांदासुद्धा मी इथे कापून घेत आहे, कारण की भाजी ही एकदम साधी, सिंपल आणि एकदम टेस्टी आहे आणि कमी वेळात तयार होणारी आहे. कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं आणि अशा पद्धतीचे हे छान कापून घ्यायचे. यामधल्या बियाही खूप छान लागतात. कढाईमध्ये एक पळी तेल टाकून घेतलं. त्यानंतर गरम झाल्यानंतर जिरं मोहरीसुद्धा इथे टाकून घ्यायची. कांदा टाकून घ्यायचा आणि त्यानंतर परतवल्यानंतर थोडं मीठ टाकायचं. कांद्याला व्यवस्थित मीठ हे लागायला हवं, वाघाटे हे चिकट होत नाहीत. लसूणची पेस्टसुद्धा टाकून घ्यायची आणि लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचं. आपले घरातील जे मसाले आहेत ते सुद्धा टाकून घ्यायचे. हळद, तिखट, जिरा पावडर आणि धना पावडर इथे टाकायची आहे. जास्त यामध्ये टोमॅटो, कोथिंबीर अशा पद्धतीचं काहीही नाही टाकलं तरीही साधीही भाजी ही खूप छान लागते. आता परतवून घेऊया आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपण छान त्याला होऊ देऊया. यामध्ये एकही थेंब पाण्याचा इथे वापरायचा नाही, कारण की याला पाण्याची गरजच नाही. तेलामध्येच हे छान होऊ द्यायचं. पाणी टाकल्यानं याची चवही जाते, यामुळे यामध्ये पाणी टाकायचं नाही. तुम्हाला वाटत असेल की मला हे चावणार वगैरे नाही तर तुम्ही थोडासा शिरकावा देऊ शकता. त्यानंतर पोळीही छान मी इथे लाटून घेत आहे. खमंग एक पोळी मी करून घेते. त्यानंतर आपल्याला ही भाजी ही बघायचीच आहे मध्ये मध्ये. तर मी पोळी लाटून घेतलेली आहे. भाजीला एक वाफ आलेली आहे. यानंतर ही भाजी आपण बघूया. तर थोड्या थोड्या वेळाने मी परतवून ही भाजी घेतलेली आहे. आता पोळीसुद्धा इथे मी शेकून घेणार आहे. कोणी कोणी ही द्वादशीला भाजी बनवली नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तर बनवली, कारण की दरवर्षीच आम्ही वाघाट्याची भाजीही करतो. हे रानफळ आहे, खूप छान लागतं आणि कमी दिवसामध्येच मिळतं. आणि जेव्हा आपल्याला हे नैसर्गिकदृष्ट्या मिळतं तेव्हा त्याचं पचन आणि ते आपल्या शरीरासाठी जो रस असतो तो खूप आवश्यक असतो. त्यामुळे जे वाघाट्यामधील तत्व आहेत ते आपल्या शरीरात जातात आणि याला पांडुरंग फळसुद्धा म्हणतात. भाजी एकदम चविष्ट झालेली आहे, खूप छान झालेली आहे. रानातील रानभाजी ही सर्वात छान लागतात. तसेच कटुल्याची भाजी, तरोट्याची भाजी अशा सर्वच भाज्या ह्या खूप छान लागतात. तुम्हाला ही भाजी आवडली का नक्की सांगा आणि शेअर करा. Thank you.